तर जय महाराष्ट्र मित्रांनो, तर स्वागत आहे आपला ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे दसरा आणि दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, बघा कसं चालू झाला आहे, कसा बॅटी फिरी झाला आहे, कराल का ना आज मला की इथं घेतला नारळ फोडायला, म्हणजे आधी अजून पूजन नव्हतं झाला, पूजन वगैरे करतील मग नंतर नारळ फोडतील. लगे इथं घेतला पूजन करायला, बाबा आलता स्वतः पूजन करायला. लगे बाबांनी पूजन वगैरे केला, मग एका फटक्याच नारळ फोडला. बघा पोरा कशी टाळल्या होत्या आणि आपली पोरा शिस्तीत राहिल्या, तुम्ही बघा कशी. तर मित्रांनो, नारळ पण फोडून घेतलं, कारण की या पावसाचा काही सांगू शकत नाही, तो काय पाणी काही कधी ना कधी येता येत, म्हणून काही पीच काय आपली झाली नाही. मग लगेच इकडे बघा ही सगळी कशी बघते आणि मजा. मग लगेच उद्घाटन झालं नाही तर इकडे लावलं लगे फटाकड्या फटाफट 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 आवाज येत. तर मित्रांनो, लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा, अजिबात विसरू नका, लवकरात लवकर करा.
शिरा गेलता बॅटेल त्याच का शाहू पॅलेसला म्युझियम मध्ये बॅट यायचीच आहे का मध्ये? हा, बॅट आहे कुणाची?
बघा आहे ना ऐकत कसला पाय पडताय बघा. अगो बाबा, यो बघ, यो तर काय एक एक खाताय ना एक एक वाटताय, काय बोला जाताय.
पेरे घाला पेरे घाला.
तुला नाही
गणपती बाप्पा मोरया.
तर मित्रांनो, काढलं फोटो वगैरे, मला की इथं पोरा का फोटो काढा. आणि तुम्हाला माहिती आहे, आपण कधी फोटो काढले आपण कधी शो घेतच नाही. तर
गाईज, ही आपली जाताडीची टीम बघू शकता सगळी, ही आपली सर्व टीम.
तर मित्रांनो, फोटो वगैरे काढला, मला लगे दोन दोन बॉल खेळलो सगळी. हे बघा, मी एक खेळलो, लगे नैतिक केला, याच्या डोक्यावर बसला असं, ह्यो आला, ह्यो पुतुंगली शॉट घ्या. लगे पप्पू मामा आला, त्याने पण मारलं 2-3 बॉल. ह्यो पद्यादा आला, त्याने पण मारलं. मग लगेच आला मुन्ना मामा, त्याने पण एक बॉल मारला. मग लगे ह्यो बघा आला, अंकल is back, uncle आला लगेच. अंकल बघा लगे आता कसा मारेल. धोनी आला ना, धोनीने मारला विराट कोहली शॉट, कसा नाद करते का, यावंच लागतंय बाई. बघा कसं असतंय असतंय बघा कसं.
हाय गाईस, इथं डायरेक्ट उद्घाटन झालं, आता बॅटी नाही टाकणार आहेत.
बॅटीत आपल्या आता पोरा ऐकणार नाही.
आता आम्ही तर नाही डायरेक्ट नुसतं ट्रॉफ्या.
पोरा ऐकणार नाही. चला बाय बाय.
Bye bye.